नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पहिली महत्त्वाची बातमी येते जळगाव जिल्ह्यातून. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परघडे गावाजवळ काल घडलेल्या रेल्वे अपघातानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जिल्हा प्रशासन, रेल्वे प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनाचे पथक घटनास्थळी उपस्थित झाले. अपघातात मृत्युमुखी झालेल्या प्रवाशांचे मृतदेह जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आले असून गंभीर जखमींवर पाचोरा ग्रामीण रुग्णालय आणि खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी मदत कार्याचा आढावा घेतला. घटनास्थळी नियंत्रण कक्ष कार्यरत असून मृत आणि जखमी प्रवाशांची माहिती देण्यासाठी हा कक्ष नागरिकांना मदत करत आहे. रेल्वे विभाग व केंद्र सरकारशी सातत्याने संपर्क सुरू असल्याचं प्रशासनाने सांगितलं. गेल्या वर्षी मे महिन्यात घाटकोपर येथे महाकाय फलक दुर्घटनेप्रकरणी अटकेत असलेला प्रमुख आरोपी आणि व्यावसायिक अर्शद खान याला सत्र न्यायालयाने बुधवारी जामीन नाकारलाय. खान हा 7 महिन्यांपासून फरार होता आणि डिसेंबरच्या अखेरीस लखनौ येथून त्याला अटक करण्यात आली होती. अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन पवार यांनी खान याचा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. भारतात बेकायदेशीररित्या 17 वर्ष वास्तव्याला असलेला अफगाणिस्तानमधील नागरिकाला मायदेशी पाठवण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. हबीबुल्ला प्रांग हा अफगाण नागरिक आपली ओळख लपवून भारतात राहत होता आणि गेल्या 17 वर्षापासून हबीबुल्ला मुंबईत वास्तव्यास होता. त्याने भारतीय नागरिक असल्याचे बनावट कागदपत्र देखील तयार केले होते. न्यायालयाने त्याला 11 महिन्यांची शिक्षा आणि 8,000 रुपये दंड ठोठावलाय. यानंतर त्याला परत अफगाणिस्तानात पाठवायचे आदेश देखील देण्यात आले आहेत. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर mumbai महानगर प्रदेशात बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. उल्हासनगरातील गुन्हे शाखा आणि विठ्ठलवाडी पोलिसांनी अलीकडेच 2 बांगलादेशींना अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून येथे 16 बांगलादेशी घुसखोरांवर कारवाई देखील करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये रुमा बीबी हाफिजुल खान ही महिला असून तिने कोलकाता सोडल्यानंतर खेडेगावी इथे वास्तव्य केलं. तिच्यासोबत तिला घर भाड्याने देणारा रफिक विश्वास याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या कारवाईत आशेळे गावातील दर्शना कॉलनीतील मुनिरुल सरदार याला देखील अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली असून बेकायदेशीर परदेशी नागरिकांना आणि बांगलादेशी घुसखोरांना, रोहिंग्यांना आता भारताबाहेर पाठवण्याची मोहीम सुरू झालेली आहे. बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना बनावट प्रमाणपत्रे देणं म्हणजे त्यांना भारतीय नागरिकत्व बहाल करण्यासारखे असल्याचं गंभीर देशद्रोही कृत्य हे आहे, असे आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी मालेगाव येथे केला होता. त्यांच्या या आरोपानंतर राज्य सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विशेष तपासणी पथकची स्थापना देखील करण्याचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवर राज्याच्या महसूल आणि वन विभागाने उशिराने जन्म मृत्यू प्रमाणपत्र जारी करण्याच्या प्रक्रियेला तूर्तास स्थगिती दिली आहे. विभागाचे उपसचिव महेश वरुडकर यांनी सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना पत्र पाठवून पुढील आदेश येईपर्यंत ही कारवाई थांबवण्याचे निर्देश देखील दिले आहेत.
मालेगाव, अमरावती आणि इतर काही शहरांमध्ये उशिराने जन्माचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांची संख्या अचानक वाढल्याचे उघड झाले आणि तक्रारींनुसार रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोर बनावट प्रमाणपत्राचा वापर करून ही प्रमाणपत्रे मिळवत असल्याचे देखील समोर आले आहे. राज्य सरकारने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केलाय. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात खडकपूर्णा धोरणातून होणाऱ्या अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीवर कारवाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सिंदखेड राजा आणि बुलढाणा उपविभागीय अधिकाऱ्यांचे संयुक्त पथक आणि जिल्हास्तरीय शोध पथकाने शिनगाव जहागीर, इसरूळ आणि बायगाव या भागांमध्ये कारवाई सुरू केली आहे. या कारवाईत शिनगाव जहागीर भागात 2 बोटी आणि इसरूळ बायगाव भागात 1 बोट असे 3 बोटी जिलेटिनच्या साहाय्याने उडवण्यात आल्या आहेत. तसेच शिनगाव येथे बोटीत सापडलेल्या 3 मजुरांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या प्रकरणामध्ये या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा थांबवण्यासाठी कडक पावले उचलली जात आहेत. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज रोजी भव्य हिंदू जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हिंदू जनजागरण रॅलीला सुरुवात झाली. क्रांती चौक ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकापर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार असून इथे रॅलीचे देखील समारोप झाले आहे.
अखंड हिंदुस्थानाचे एकमेव हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे की ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं हिंदुस्थानातील सर्व हिंदूंना सन्मानाने जगण्याचा अधिकार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यांची जयंती आज आम्ही साजरा करतोय हिंदू जनजागरण रॅली काढून, आणि ती आज नाही, आम्ही सालाबादप्रमाणे या ठिकाणी जयंती साजरी करतोय. आणि आपण जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थानं त्यांचे हिंदुत्वाचे विचार आजही प्रत्येकाच्या मनामध्ये जिवंत आहेत आणि त्याच पद्धतीने आपण आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. अनेक कार्यक्रम बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी करत आहोत आणि प्रचंड प्रतिसाद नागरिकांचा, हिंदूंचा या कार्यक्रमाला मिळत आहे.
शिवसेना बदलली नाही, मूळ शिवसेनेत परत आलं. शिवसेना बदलली नाही. हिंदुत्वाचे विचार आणि मराठी माणसांचे मानबिंदू हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे साहेबांची आज जयंती आहे. निश्चितच जनतेने खरी शिवसेना कोणाची हे दाखवून या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणूनच तुम्ही बघताय प्रचंड संख्येने या ठिकाणी हिंदुत्वप्रेमी नागरिक हिंदू जागरण रॅलीला या ठिकाणी उपस्थित आहेत.
देव, देश आणि धर्मासाठी काम करणारे विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते हे आपला जीव तळहातावर घेऊन जीवाचं रान करून लव्ह जिहाद, लँड जिहाद, धर्मांतर, गोहत्या अशा सगळ्याच प्रश्नांवर सक्रिय काम करतात. दिवस रात्र कशाचीही तमा न बाळगता फक्त आणि फक्त हिंदू राष्ट्राचे स्वप्न त्यांच्या डोळ्यात असतं आणि कितीतरी हिंदू कार्यकर्ते या कामात आपला जीव देखील गमावतात.
कारण फक्त आणि फक्त देशहितासाठी केलेलं काम हे कुणाच्या तरी डोळ्यात खुपणारं असतं. अशातच नागपूर शहरात दक्षिण नागपूरचे समन्वयक संदीप ठाकरे यांना देखील अशाच एका हल्ल्याचा सामना करावा लागलाय. काल रात्री घडलेला हा सगळा प्रकार सरकारी आणि खासगी CCTV कॅमेऱ्यामध्ये सुद्धा रेकॉर्ड झालाय. आज या संदर्भात दक्षिण नागपूरमध्ये येणारे इमामवाडा पोलीस स्टेशनला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने FIR नोंदवलाय. कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहुयात.
हॉलिवूड बॉलिवूडचे जे नेते अभिनेते आहेत त्यांच्यावर आज दिवसभर पाकिस्तानातनं येणाऱ्या धमकीविषयी चर्चा होते आहे. संपूर्ण मराठी मीडिया जो आहे तो यांच्या अवतीभोवती फिरताना दिसतोय, पण जे देशासाठी आणि देशातल्या गोमातेसाठी आणि बहिणींसाठी सतत काम करतात अशा कार्यकर्त्यांवर जेव्हा हमले होतात किंवा त्यांना किडनॅप करण्याची ज्या पद्धतीने प्रयत्न केला जातो त्यानंतर एकही मीडिया जो आहे यावर रिॲक्ट होताना दिसत नाही. पण आज हीच स्टोरी घेऊन आपण आलो आहेत, कारण नागपूरच्या गोरक्षकावर काल रात्री एक मोठा हमला होण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांना किडनॅप करण्याचा पण प्रयत्न झाला. त्यानंतर आपण आता इमामवाडा पोलीस स्टेशनला आहोत. आपल्यासोबत कार्यकर्ते आहे. दादा, काय सांगाल, तुमचे कार्यकर्ते आहेत, गोरक्षक आहे, अनेक चळवळींमध्ये त्यांनी तुमच्या सोबत आहे, आपण ही घटना का घडली असं तुम्हाला वाटतंय?
आमचे दक्षिण नागपूरचे संयोजक आहेत संदीपजी ठाकरे, ते भोजन झाल्यानंतर 11 वाजताची वेळ होती, ते घरासमोर ते वॉक करत होते. तिकडे दोन जेहादी ऍक्टिव्हावर आले आणि त्यांना मारहाण करायची त्यांनी प्रयास पण केली आणि त्याला म्हणाले चाल आमच्या सोबत. यांची सूझबूझ होती, ते घरी धावत गेले, परत आले, त्यापर्यंत ते निघून गेले. आणि समोरच ते रोड आहे, तिकडे CCTV footage पण आहे. त्यांनी त्यांना किडनॅप करायचा असा त्यांचा विचार पण होता आणि त्यांना सोबत घेऊन चालला हा प्रयत्न चालायचा हा त्यांचा प्रयत्न पण होता. पण यांची सूझबूझ होती, ते घराजवळ धावले परत आणि आपली सुरक्षासाठी त्यांनी प्रयत्न केला. तर आता आम्ही यांना आमच्या सोबत बघत आहोत, नाहीतर रात्री खूप मोठी घटना नक्की घडली असती.
कमीत कमी 4 ते 5 लोक तिकडून रॉड घेऊन आले होते. ते धावत आले त्या तिकडे अपोजिट साईडनी रोडपर्यंत. त्यानंतर इकडचे जे 2 ऍक्टिव्हा वाले होते ते येऊन माझ्या बाजूलाच थांबले जवळपासच, म्हणजे थांबा इथे, मला तुम्हाला बोलायचं आहे, गाडीवर बसा चला म्हणून. आता त्यांना तेच विचारायचं आहे, काय तुम्हाला बोलायचं आहे काय नाही. आता बघू काय बोलतात. आता पोलीस प्रशासन आम्हाला जे मदत करून त्यांना अरेस्ट केल्यानंतर त्यांना तेच विचारायचं आहे, काय बोलायचं आहे काय नाही हे आम्हाला सांगा आता.
बिलकुल.
पोलीस प्रशासन यावर आता ऍक्टिव्ह होणार आहे. काय मागणी आहे प्रशासनाकडून आणि काय सांगाल?
प्रशासनाकडनं एवढंच मागणी आहे आमची की आता जे घडत आहे फक्त आमच्या संयोजकासोबत हे दुसरी घटना आहे. याच्या अगोदर यशोधरा पोलीस स्टेशनला सेम असंच घडलेलं आहे आणि आता ही दुसरी घटना आहे. हे आता आम्ही बिलकुल सहन करणार नाही. याच्यानंतर आम्हाला माहित आहे कसं काय करायचं आहे आणि आता आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू. मग
विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत ते सातत्याने लव जिहाद, धर्मांतरण, गोहत्या, अवैध गोतस्करी किंवा धर्मावर येणारे कुठलेही आघात असतील त्याच्यासाठी ते सक्रिय आणि प्रामुख्याने समोर असतात. अशात जिहादी मानसिकतेच्या लोकांसाठी यांना टार्गेट करणं म्हणजे त्यांचा जिहाद पूर्ण करणं आहे. अशात सरकारच्या माध्यमातून आता या कार्यकर्त्यांना किती सहकार्य करावं मिळेल हे बघावं लागेल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
अयोध्या येथील श्रीरामचंद्र प्रभू मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पहिल्याच वर्धापन दिनाचे औचित्य साधून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीची संजीवनी समाधी असलेल्या आळंदी येथील फ्रूटवाले धर्मशाळेच्या प्रांगणात हबप संग्राम बापू भंडारे महाराज यांच्या संकल्पनेतून सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू महोत्सव 2025 चे आयोजन करण्यात आले होते. या हिंदू महोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे मंत्री नितेश राणे, आरोग्य दूत मंगेश चिवटे, हिंदू नेते मिलिंद एकबोटे, हिंदुत्ववादी वक्ते सागर बेग, कुणाल साठे, गणेश गरुड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हजारो वारकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा पार पडला. यावेळी मंत्री नितेश राणे यांनी आपल्या भाषणात हिंदुत्ववादी प्रखर मते व्यक्त केली. ते करत असताना ते म्हणाले की आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवसाचा हिंदू महोत्सव साजरा करून उपयोग होणार नाही. 365 दिवस आयुष्यातील प्रत्येक क्षण हिंदू म्हणून अभिमानाने जगायला हवा. अशा महोत्सवांची गरज भविष्यात पडू नये हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. हबप संग्राम महाराज भंडारे या महोत्सवामागील विचार सर्व हिंदूंना एकत्र करणे आणि समाजाला सशक्त संदेश देणे हा आहे असे म्हणाले.
उत्सवाला सुरुवात करण्यात आलेली आहे वर्धापन दिनाला. आपण उपस्थित झालात, अनेक हिंदू संघटन उपस्थित होते, काय सांगाल यावर?
आमचे मार्गदर्शक आदरणीय हबप श्री संग्रामबापू भंडारे यांनी एक संकल्पना हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या समोर ठेवली की 22 जानेवारी 2024 रोजी आपल्या समस्त हिंदू बांधवांचं जे स्वप्न होतं की अयोध्येमध्ये श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभं राहावं आणि त्या ठिकाणी श्री रामलला विराजमान व्हाव्यात, ते आपल्या 100 कोटीहून अधिक हिंदू बांधवांचं स्वप्न गेल्या वर्षी साकार झालं. प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभहस्ते रामलला विराजमान झाले आणि तो दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने मला वाटतं दसरा दिवाळीपेक्षा कमी नाही. आणि म्हणून या दिवसाचं जे औचित्य आहे, हा दिवस दरवर्षी एक हिंदू ज्वाजल्य अभिमान दिवस किंवा हिंदू धर्माभिमान दिवस म्हणून साजरा करण्यात यावा अशा पद्धतीची एक संकल्पना आदरणीय हबप संग्राम बापू भंडारे यांनी मांडली. आणि त्यांनी आज श्री क्षेत्र आळंदी ठिकाण देखील असं निवडलं की ज्या ठिकाणाहून समस्त हिंदू धर्म, भागवत धर्माची परंपरा संपूर्ण देशामध्ये नेण्याचं काम होतं. त्या श्री क्षेत्र आळंदीमध्ये आज या 22 जानेवारीच्या रामललाच्या ज्या विराजमान झाल्याच्या एक वर्षाच्या पार्श्वभूमीवर आज या हिंदू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू धर्मयोद्धे श्री नितेशजी राणेसाहेब आज या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी देखील मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं की हा जो आपला 22 जानेवारीचा दिवस आहे आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून दरवर्षी या दिवसाचं आयोजन अशाच पद्धतीनं आदरणीय संग्रामबापू भंडारे आणि या सगळ्या टीमचा जर आदर्श ठेवून प्रत्येक गावागावात, प्रत्येक तालुक्या तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात भविष्यकाळामध्ये 22 जानेवारी दिवस हा अशा पद्धतीनं हिंदू महोत्सव दिन किंवा हिंदू धर्माभिमान दिन म्हणून जर साजरा केला गेला तर मला वाटतं पुन्हा एकदा हे हिंदुत्वाचं, हिंदुत्व रक्षणाचं, गोरक्षणाचं कार्य किंवा हिंदू समाजाचं जे संस्कार आहेत ते पुढे नेण्याचं काम अशा या कार्यक्रमांच्या माध्यमातून येणाऱ्या काळांमध्ये पिढ्यानपिढ्या होत राहील असा एक विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या हिंदू बांधवांनी जवळजवळ 500 वर्ष संघर्ष केला राम मंदिरासाठी अयोध्येच्या, कित्येकांनी बलिदान दिलं आणि त्या बलिदानाचा, त्या संघर्षाचा सगळा परिणाम म्हणजे मागील वर्षी 22 जानेवारी 2024ला भगवान श्री रामचंद्र प्रभू भव्य मंदिरामध्ये पंतप्रधान मोदीजींच्या शुभ उपस्थितीत स्थानापन्न झाले, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. मग आता आपल्याला दिवाळी जितकी महत्त्वाची आहे, गुढीपाडवा जितका महत्त्वाचा आहे, तितकाच प्रभू श्री रामचंद्र प्रभूंच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा महत्त्वाचा हिंदू बांधवांसाठी. हेच जर परधर्मी यांच्या बाबतीत जर ही घटना घडली असती तर त्यांनी आज देशभर सोहळे केले असते. मग आपण एवढं आपल्यासाठी आज हिंदुत्ववादी सगळे सहकारी झटताय, आता प्रभूंची प्राणप्रतिष्ठा झाली तर हा वर्धापन दिन आपण हिंदू म्हणून दरवर्षी साजरा केला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढ्यानुपिढ्यांना माहीत पाहिजे की आमच्या पूर्वजांनी काय पराक्रम केला.
खऱ्या अर्थाने अनेक संघटन आपण या ठिकाणी एकत्रित केले, एका मंचावर
सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते 400 किलोमीटरवरनं 500 किलोमीटरवरनं इथं आलेत. पंचक्रोशी, आळंदी पंचक्रोशीतील सगळ्या हिंदुत्ववादी संघटना सहभागी झाल्या. अदृश्य शक्ती ज्या काम करतात हिंदुत्वासाठी त्या सगळ्या अदृश्य शक्ती पाठीशी खंबीरपणे हिंदू म्हणून उभ्या राहिल्या आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. या आळंदीमध्ये मी भंडारे नावाचा एकच व्यक्ती आहे, माझी इथं माझ्या रक्ताचा एक नातेवाईक नाही आहे इथं, पण हे जे आमचं हिंदुत्वाचं नातं आहे ते माझे सोयरे सज्जन सांगाती पाय आठवी ते विठोबाचे, आणि ते विठोबाचे सगळे पाईक मंगेश दादा मुंबईवरनं धावपळ करत फार बिझी होते, मुख्यमंत्री साहेबांसोबत होते, एकनाथ शिंदे साहेबांसोबत, पण त्यातून वेळ काढला की माझा एक सहकारी काम करतोय, त्याचा उत्साह खंडित होईल. दादा धावपळ करत आले. धर्मयोद्धे नितेश राणे साहेब मला म्हणाले होते, बापू मी 15 मिनटं देईल, मला खूप कार्यक्रम आहे, पण नितेश राणे साहेब आले आणि आमच्यासारख्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांना बळ देण्यासाठी एक तासभर थांबले. आणि भाषण तर मात्र आज तुफान फटकेबाजी आतषबाजी झाल्यासारखं भाषण झालं. माऊलींची समाधी आज डोलली असेल, त्यांना आनंद झाला असेल, कारण ते म्हणाले होते ना, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, माझ्या स्वधर्माचा जो सूर्य आहे त्याचा प्रकाश विश्वात पडो, हे माऊलींचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न कुठेतरी पूर्णाहुतीकडे चाललंय. आणि म्हणून आजचा मी सगळ्या हिंदुत्ववादी संघटना कार्यकर्ते धावणारी पळणारी सगळी सहकारी, त्यांचे मला नाही प्रत्येकाचे आभार मानता आलेले, प्रत्येकाचा सत्कार नाही करता आला, स्वागत नाही करता आलं, पण त्यांच्या चरणावर मी मनपूर्वक नतमस्तक होतो, त्यांची माफी मागतो आणि हा सोहळा भगवान श्री रामचंद्र प्रभूंनी करून घेतला असं मला वाटतं.
विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीला मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी संघाने बॅकबोनला मोठे काम केल्याचे बोलले जाते. त्या दरम्यान अनेक आश्वासनही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सामान्य जनतेला दिली, असे मत आज नागपूर शहरात मीट the प्रेसच्या दरम्यान महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडले. त्या आश्वासनाची पूर्तता करायची असेल तर ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते हे नेत्यांच्या सोबतीला असावे आणि याचसाठी भारतीय जनता पार्टीने एक नवीन धोरण आखल्याचे बावनकुळे यांनी सांगितले.
तेव्हा मत देताना काही करतो आहे, एक तीन बाबी करतो आहे.
पाहूया.
एक, मंत्री महोदयाकडे एक OAD Bharatiya Janata party आणि आमचा जो या ठिकाणी कार्यकर्ते आहेत यांच्याकडून समाजाचे प्रश्न जे आले ते सोडवण्याकरता एक OAD आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं आहे, ते नेमतील, ज्यातनं जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जे समाजात काम केलं आहे आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा जेव्हा भाजपचा कार्यकर्ता मत मागतो तेव्हा तो आश्वासन देतो काही ना काही. जनतेत जेव्हा जातो तेव्हा मत देताना काही रस्ते सांगतो, काही पाणी सांगतो, काही वीज सांगतो, त्यांचे आश्वासनं पूर्ण झाले पाहिजे. म्हणून एक कार्यकर्ता तिथे त्यांच्या मंत्री महोदयाकडे OAD राहणार. 15 दिवसानंतर मंत्री महोदय 15 दिवसात एक जनता दरबार पार्टी कार्यालयात घेणार आणि 15 दिवसात एक मंत्री महोदय कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये मुक्कामी जाणार. असे तीन कार्यक्रम भारतीय जनता पार्टी मॉनिटर करणार आहे. भारतीय जनता पार्टी आमच्या मंत्री महोदयाकडनं ते पुढच्या काळात करून घेणार आहे आणि भारतीय जनता पार्टीने संपर्क प्रमुखही नेमणार आहे. ज्या ठिकाणी आमचे पालकमंत्री नाही त्या ठिकाणी आमचे दुसरे पालकमंत्री कुठल्या ना कुठल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री असणार आहेत.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.